नमस्कार, संघर्ष न्यूज solapurमध्ये आपले सर स्वागत आहे. सध्या karmala तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं वातावरण तापत असताना यामध्ये कोणत्या गटाची किंवा कोणत्या पक्षाची कोणासोबत युती होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. यामध्ये जर आता पहिल्यांदा आपल्याकडे जी माहिती येते, सूत्रांनुसार जी आपल्याकडे जी माहिती येते ते SanjayMamaShinde म्हणजेच राष्ट्रवादी आणि बागल गट म्हणजेच अं, भाजपा यांची सध्या युती झाल्याचे सूत्रांकडून आपल्याकडे माहिती येत आहे. यामध्ये solapur येथे पालकमंत्री जयकुमार गोरे मध्ये एका ठिकाणी ही बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये हे सर्व काही माहिती अं, जी काय जागा वाटपाची जी माहिती असेल ती या ठिकाणी ठरलेली आपल्याला दिसून येते. यामध्ये जर आता आपण पाहिलं तर अं, जी काही अं, जागा वाटपाची जी आपल्याकडे माहिती येते ते जिल्हा परिषद गटामधली जी माहिती आहे ती कोर्टी, वांगी आणि केम ही SanjayMamaShinde यांच्या अं, राष्ट्रवादी अर्थात SanjayMamaShinde गटाला ह्या जागा सुटलेल्या या ठिकाणी आपल्याला कळून येते. तर कोर्टी पंचायत समितीमध्ये जे अं, गण आहे ते कोर्टी गण हा पंचायत समितीचा बागल गटाला सुटलेला या ठिकाणी दिसून येते. तर हिसरे पंचायत समिती गण हा SanjayMamaShinde, तर पांडे येथे पांडे येथील जे पंचायत समितीचे दोन्ही जे जागा आहेत ह्या बागल गटाला अर्थात भाजपाला सुटल्याची हीच आपल्याकडे आता सध्या माहिती येत आहे. तरी सुद्धा अधिकृतपणे ह्या युतीची आणखी घोषणा झालेली नाही, परंतु ही जी सध्या karmala तालुक्यामध्ये ही मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती, युती होते का नेमकं इतर काय ह्या गोष्टीसाठी तर्कवितर्क लाग लावले जात होते आणि कोणत्या जागा मिळणार याविषयी सुद्धा karmala तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होते. तर या ठिकाणी आता आता सध्या आपल्याला सूत्रांकडून जी माहिती मिळते ती माहिती SanjayMamaShinde आणि अ, बागल गट यामध्ये युती झाल्याची सध्या आपल्याकडे खात्रीशीर अशी अ, सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तरी सुद्धा अधिकृतरित्या बागल गट किंवा SanjayMamaShinde गट यांच्याकडनं याविषयी शिक्कामोर्तब झालेलं नाही. त्या तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये या निवडणुकीमध्ये या युतीचा किती परिणाम होतोय आणि किती मतदानावर परिणाम होतोय हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज solapurसाठी सिद्धार्थ वाघमारे, karmala.